सर्व पाहुणे मंडळींचं आम्ही आमच्या यजमान श्री गणपती.
नमस्कार मित्रांनो, सोजन कत्र यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व कोकणवासियांचं मित्रांनो हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी, आपल्या इथे घरोघरी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि सर्वांना सर्व गणेश भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, आजचा जो ब्लॉग असणार आहे तर चहा पाणीचा. तर मंडळी, आज आलो आहे मी सावाड्यामध्ये. सावाड्यामधून मित्रांनो आपण आत आलेला आहे आणि तिथे आपल्याला पालवण फाट्यावरती जायचं आहे. आणि पालवण फाट्याच्या इथून आपला मित्र अनिकेत लांबे आहे, त्याच्या चहा पाणी आहे आणि त्याच्या घरी जायचं आहे पहिलं आणि तिथे गणपती बाप्पांचा दर्शन घ्यायचं आहे. आणि मग तिथून मग आपला ते मुलगी बघितलेली आहे, ते पाते पिळवले असं काहीतरी गाव आहे, त्या गावामध्ये जायचं आहे. तर मंडळी, आजचा ब्लॉग मजेशीर असणार आहे आणि तो पाहण्यासारखा असणार आहे. कारण मित्रांनो कोकणातल्या या अशा नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटणार आहेत. कारण मित्रांनो प्रत्येक गावाची प्रथा चहा पाण्याची ही अलग असते आणि त्याच्यामध्ये ते आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर मंडळी पाहू पुढे. तर चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला एकदा नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मंडळी पाहू पुढे. तर मंडळी आलो आहे पालवणमध्ये आणि आपल्याला पाठचा व्ह्यू पाहायला दिसतो ना, एकदम भारीच आहे. आणि तर मित्रांनो कोकणातील असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटतात आणि आज यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला कोकणातली जी चहा पाण्याची परंपरा असते ते पण आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. तर मंडळी पाहू पुढे.
तर मंडळी आलो आहे केरेगावमध्ये आणि आज चहापाणीचा कार्यक्रम आहे, तो आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि या साईडला मित्रांनो घरं बघा आणि व्ह्यू एकदम भारीच आहे आणि तो पाहायचा आहे, तर पाहू पुढे.
तांब्यांच्याकडे अडवला गणपत. तांब्यांची.
यजमान श्री गणपत रामचंद्र तांबे यांच्या घरी जमलेलो आहोत. आताच आमचे वाडी प्रमुख श्री सोमा रामचंद्र भुवड यांनी आपल्या आलेल्या पाहुण्यांची चौकशी केली असता निवडून पालवण गावातून श्री लांबे असं आपल्या यजमानांचं नाव आहे. तरी आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचं आम्ही आमच्या यजमान श्री गणपतरामचंद्र तांबे, तांबे परिवार आणि समस्त किरटोकवाडीतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि आमच्या गावकऱ्यांच्या अनुमतीने पुढील कार्य करण्यास अनुमती देतो. धन्यवाद.
सगळं गाडी भाडा कसं काय, दुसरं दोन मालकाकडं आहे, आमच्याकडे दोन मालकाकडं आहे.
हा.
एक भाडा ते तुम्ही द्यायचं, एक भाडा येऊन द्यायचं.
तुमच्याप्रमाणे आमच्याकडे पण तसंच आहे. तुम्ही 10 जरी गाड्या आणल्यात तरी मी एका गाडीत आम्ही
हा,
अगदी बरोबर आहे.
एक गाडीचा
तुम्ही मालकाने 10 गाड्या करा, त्या तुमच्या
ते सगळी काय तसं बरं.
हा, 10
हिशोबाने करा.
हो हो बरोबर.
हा, एक गाड्या आहे त्याच्याच मी मालक होणार, बाकी तुम्ही
हा मालक
बरोबर
50 गाड्या त्याच्यावर थोडी मी मालक होणार आहे.
हो हो बरोबर
नाही.
संपला विषय.
बरोबर.
हा हा एक विषय संपला.
ठीक आहे, बोला पुढचं.
पुढचा बोला.
तुमचा तुमच्या दागदागिन्याचं कसं आहे ते आपले मालका.
हा, कसं माहिती आहे का, आता मालकांचं म्हणणं आहे, आम्ही म्हणजे चालीचे 3 दागिने बनवणार आहोत.
हा सर, हा
कितीचा विषय नाही, 3 दागिने चालीचे बनवणार, अंगठी कानात आणि गंध.
अरे का बरोबर
हा विषय संपला.
संपलं म्हणजे सर आमचं म्हणणं आहे तुम्हाला शोभतील आणि आम्हाला शोभतील असे तुम्ही बनवा.
बोला. हो, त्याप्रमाणे. हो हो
आमचा काय सुद्धा म्हणण्याचा उद्देश नाही.
हा विषय काय, पंचमार्फत आम्ही जरी आम्ही यजमान दोघं जर सारखे राहणार.
हो हो हो. मंडपाची शोभा असंच करणार.
बस बस.
हा, बस
बस.
आणि ते काही दागिना आमचा नाही तो तुमचाच
बस असं
नाही नाही बरोबर, नाही नाही बरोबर.
असणार आहे.
त्याच्यानंतर दुसरा विषय मामा झाला फायनल.
हा बोला.
हा, दुसरा कोणता विषय राहिलेला? वाडी म्हणजे वाढ आहे.
हा
वाडीच्या हिशोबाने वाढ माझी मुलीला माझ्या घरातून बाहेर पाडून देणार.
हा हा
बरोबर.
त्यांचा म्हणजे वाडीचा कर कायदा आहे. हा हा, तो माझ्या वाडी प्रमुख बोला तुम्ही.
असे तो सांगा. हा
600 रुपये आहे.
हा, तिथे कमी
हां,
हा, तो झालाय.
हा ठीक आहे, तेवढाच तेवढाच, बाकी काय नाही.
चालेल. हा
आणि त्याच्यानंतर आमच्याकडे अशी प्रथा आहे, म्हणजे आता आज तुम्ही आलात माझ्याकडे पाहुणे, तर आता माझ्याकडे पण 5 पाहुणे तिकडे म्हणजे घराच्या निमित्ताने येणं गरजेचं आहे.
बोला. बरोबर येणार. हो हो,
तो दिवस आपण एकदा ठरवून टाकू.
ठरवून टाकू. चालेल.
म्हणजे हे गणपती गुरुवारी जाणार आहेत, शुक्रवारी माझ्या गावाचे काम आहे.
हा बर,
हा, तर आपला रविवारी एक दिवस ठरवूया आपण.
चालेल ना.
हा, म्हणजे तो एक प्रश्न सगळ्यांचा.
हो. हं?
नंतर आम्हाला टाकला, आम्हाला गावाचं काम आहे.
बरोबर.
हां, आम्ही विचारणार भाग काय याच्यामुळे आम्हाला गावाचं काम, आमचं दुसरं पण एक काम आहे, ते बी उरकायला पाहिजे, देगी घालायची आम्हाला हे.
हा हा बरं बर. हा हा
हां, म्हणून सांगतो काय.
नाही, ते शेवटी कसं अडचण सोडूनच आपण घेणार ना.
हां हां,
हा
त्या दोन्ही मालकांच्या कंबाईनवर ते
चौथी पाचवी,
हा
घेणार.
हां, चौथी पाचवी असं रंगाला धरून नंतर नंतर आमचं गाव खीरबीर बाहेर पडलं मग आम्हाला.
हा बस बस.
हां हां
त्यांच्याकडे पण पद्धतीचे असते दादा, कसं माहिती दोघांना.
नाही, सर्वांना सारखंच आहे.
मी काय म्हणतो माहितीये काय गावकर, हा विषय कसा माहितीये का, मुळात हा
हां, चालू.
दोन्ही मालकांच्या कंबाईनवर
दोन्ही मालकांच्या आणि
हां
असतं.
तुमच्या गावकऱ्यांच्या विचारानं हा
अडी अडचणी
हां हां, बरं, हां,
कसा करायचा, अडी अडचणी बाजूवर करून हे सगळं करायचं तुम्ही ठरवायचं.
मुली सहित ते संबंध धरायला लागतं ना.
आता तुमची अडचण आमची अडचण हे सांगून आपण मार्ग काढू तो.
असा महामार्ग काढला.
हा
हां
बाकी काय असेल तर बोला.
हां,
व्यक्तिगत हा विषय कुठला नाही होणार.
नाही, बरोबर, बोला.
असणारे जेवढी मला मंडळी असेल आणि त्याच्या सल्ल्याने सगळं हा काम होणार आहे.
होय. बरोबर.
म्हणजे दोन जरी आम्ही सोयरे असलो तरी माझे वाडी प्रमुख किंवा माझी वाड हे महत्वाचं आहे मला.
बरोबर. ते महत्वाचे आहेत, बरोबर.
ते तर आहे.
हा, आणि असणारा मुलीचा टाइम टेबल मूर्त महत्वाचा आहे.
हा,
बरोबर बरोबर.
आता त्यांचं नियोजन झाले माझं गाव प्लस
ते महत्वाचं.
बरोबर.
माझी वाडी, माझी भावकी हे मला असणं गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर.
विषय त्याच्यामध्ये असणारं माझ्या चौथी.
तर मंडळी चहा पाणीचा कार्यक्रम झालेला आहे आणि आता आपल्याकडे जेवणाची सोय केली आहे ते म्हणजे मालकाने. आणि तोच मित्रांनो आजचा व्हिडिओ एकदम खूप छान होता आणि प्रत्येक गावातली प्रथा आज आपल्याला पाहायला भेटते यूट्यूबच्या माध्यमातून. तर इकडं अभि आहे, हाय. आणि पुढला मित्रांनो व्हिडिओ आपल्याला पाहायला भेटणार आहे, तर पाहू.
बाप्पाचा विषय लय हार्ड आहे, बाप्पाकडं वरदानाचा कार्ड आहे, बाप्पाचा भक्तांवर ध्यानन, बाप्पाचा घरा.